धुळे शहरातील इंदू एकता चौक येथे ए बी फाउंडेशन व वा कानादेश वारकरी संप्रदायाच्या वतीने होळ ते पंढरपूरकडे जाणाऱ्या दिंडीतील वारकऱ्यांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं पावसाचा बचाव करण्यासाठी कानादेश वारकरी संप्रदायाच्या वतीने वारकऱ्यांना रेनकोट वाटप करण्यात आले कांनादेश वारकरीक्षेत्र ते पंढरपूर तीर्थक्षेत्रावर जाणाऱ्या परमपूजने क्षेत्रीय वैकुंठवासी तुळशीराम बाबा महाराज यांना सुरू केलेल्या के दिंडीचं स्वागत आज या ठिकाणी धुळे शहरात करण्यात आलेलं आहे या दिंडीचे सर्वे सर्व आणि चालक परमपूजनीय तुधारणा महाराज यांच्यासह जवळजवळ दीडशे दो दो ते दोनशे वारकरी आज धुळे जिल्ह्यातलं पंढरपूर क्षेत्राकडे पायी दिंडीसाठी रवाना होत आहे आज या दिंडीचं खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने धुळे जिल्ह्यातील शिंदेडा तालुका शिरपूर तालुका साखरी तालुका धुळे तालुका या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी भव्य दिव्य स्वागत करण्यात आलेलं आहे आज या ठिकाणी सर्व वारकऱ्यांना मंडळाच्या वतीने पावसापासून बचावा म्हणून बचावा म्हणून या ठिकाणी रेनकोट देण्यात आलेले आहेत त्याच पद्धतीने धुळे शहराचे आमदार धुळे शहराचे आमदार आदरणीय अनुपभाई अग्रवाल यांच्या माध्यमातून ए बी फाउंडेशनच्या माध्यमातून आज या ठिकाणी सर्व पायी जाणाऱ्या वारकरी बंधू भगिनींचं या ठिकाणी वैद्यकीय तपासणी करून त्यांना जर काही त्रास होत असेल तर त्या त्रासापासून मुक्ती व्हावी आणि त्यांची वाटचाल अत्यंत सुलभ व्हावी या दृष्टिकोनातनं त्यांना औषधोपचाराचं शिबिरसुद्धा या ठिकाणी कम कल्पेश भाऊ देवडे कमलेश भाऊ देवरे, देवरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व ए बी फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी आदरणीय डॉक्टर योगेश पाटील यांचे सर्व सहकारी टीम यांच्या माध्यमातून तपास ठेवून या ठिकाणी हिंदीतले सर्व वारकरी प्रस्थान करतील मी कानादेश वारकरी मंडळाच्या वतीने परमपूजनीय योद्धुवांना आणि त्यांच्या सर्व वारकरी बंधूंचं भगिनींचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आणि त्यांच्या माध्यमातून या पांडुरंगाला या धुळे महानगरीच्या वतीने सर्व शेतकरी कष्टकरी बांधवांच्या वतीने विनंती की सर्वांच्या जीवनात सुखसमृद्धी आरोग्यमय जीवन त्यांना सर्वांना लाभो यासाठी प्रार्थना पांडुरंगाकडे करावी अशी त्यांच्या चरणी विनंती करतो आणि पुनश्च सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा यावेळी वारकरी संप्रदायाचे पदाधिकारी हिरामन गवळी सुनील वाघ किशोर चौधरी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रतिनिधी रूपक बिरारी माझा महाराष्ट्र न्यूज पुढे